श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी, सनातन सार या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री गजेंद्र मोक्षाची पौराणिक कथा. श्रीमद भागवताच्या 8व्या स्कंदामध्ये गजेंद्र मोक्षाची कथा आहे. यामध्ये दुसऱ्या अध्यायात गजेंद्राने मगराशी केलेल्या युद्धाचे वर्णन आहे. तिसऱ्या अध्यायात गजेंद्राने केलेली भगवंतांची स्तुती आणि त्याच्या सुटकेचा प्रसंग आहे. तर चौथ्या अध्यायामध्ये गजराजाच्या व मगराच्या पूर्वजन्माचा इतिहास आहे. ही कथा शुकमुनीने राजा परीक्षिताला सांगितली आहे. तो म्हणाला, क्षीरसागरामध्ये 10,000 योजने विस्ताराचा आणि तितकाच उंच त्रिकूट नामक पर्वत होता. त्या पर्वत परिसरामध्ये भगवान वरुणाचे ऋतुमान नामक क्रीडावान होते. त्याच्या समीप असलेल्या घनदाट अरण्यात एक अत्यंत बलवान गजराज आपल्या परिवारासह आणि समूहासह राहत असे. एके दिवशी समूहासह हिंडत असताना तो तहानेने अत्यंत व्याकुळ झाला आणि कमळांच्या सुगंधाचा मागोवा घेत एका विशाल सरोवरावर आला. त्यातील शीतल निर्मळ जल प्राशन केल्यावर तो हत्तीणीसह पाण्यात प्रवेशला आणि यथेच्छ जलक्रीडा करू लागला. तेवढ्यात एका मगराने त्याचा पाय पकडला आणि त्याला आत खेचू लागला. आपला पाय सोडविण्यासाठी त्याने आपली सर्व शक्ती पणाला लावली, पण त्या महाकाय आणि महाबलवान मगराच्या जबड्यातून त्याची सुटका होईना. आपला पुढारी असलेल्या त्या गजाला संकटग्रस्त स्थितीमध्ये पाहून त्या कळपातील हत्तीणी, त्यांची शावके व अन्य हत्ती व्याकुळ झाले. ते सोंड उंचावून चित्कार करू लागले आणि त्याला सोडविण्यासाठी सरोवराच्या आत बाहेर धावू लागले, पण त्यांनाही यश आले नाही. गजेंद्र बाहेर पडण्यासाठी धडपड करीत होता, तर मगर त्याला आत ओढत होता. त्यामुळे सरोवरातील पाणी गढूळ झाले. त्यातील जलचरांना मोठे भय उत्पन्न झाले आणि कमळांचाही मोठा विनाश झाला. हा संघर्ष प्रदीर्घ काळ चालू होता, त्यामुळे देवही चकित झाले. शेवटी गजेंद्र थकला. त्याच्या शरीरात शक्ती आणि मनात उत्साह राहिला नाही. परंतु मगर जलचर असल्यामुळे त्याच्या शक्तीची फारशी हानी झाली नाही. तो नवीन उत्साहाने त्याला वारंवार खेचू लागला. त्यामुळे तो गजराज पूर्णपणे असहाय्य झाला. त्याचे प्राण संकटात पडले. त्याचा पराक्रम आणि अहंकार अगदी क्षीण झाला. त्याला निराशेने घेरले. त्या समयी पूर्वजन्मातील निरंतर आराधनेच्या पुण्य प्रभावाने त्याला भगवंतांचे स्मरण झाले. तो सर्व प्राणीमात्रांचे एकमेव आश्रयस्थान असलेल्या त्या सर्वसमर्थ महाप्रभूला शरण गेला. त्याने चित्त एकाग्र केले आणि पूर्वजन्मी शिकून आत्मसात केलेल्या श्रेष्ठ स्तोत्राने स्तुती करू लागला. तेव्हा परीक्षिताने विचारले, मुनी, गजेंद्र आणि मगर हे दोघे कोण होते? शुक म्हणाले, राजा, गजेंद्र हा पूर्वजन्मी द्रविड देशातील पांड्यवंशी होता. त्याचे नाव इंद्रद्युम्न होते. त्याच्या राज्यात सर्वत्र सुखशांती नांदत होती. तरीही तो राजकार्यात फारसे लक्ष न देता सर्व काळ भगवंतांच्या आराधनेतच मग्न राहत असे. त्याची अशी धारणा होती की माझ्या राज्याची सर्व व्यवस्था भगवान विष्णूच बघतात.
पुढे त्याच्या आराधनेची उत्कटता एवढी वाढली की तो राज्यत्याग करून मलय पर्वतावर गेला आणि जटाधारी तपस्वी होऊन निरंतर परब्रह्माच्या उपासनेत तल्लीन राहू लागला. एकदा प्रातःकालीन स्नानादी कर्मे झाल्यावर तो प्रभुध्यानात इतका निमग्न झाला की त्याला बाह्य जगाचे स्मरणच राहिले नाही. योगायोगाने त्याचवेळी महर्षी अगस्त्यांचे शिष्यांसह तेथे आगमन झाले. पण राजा ध्यानमग्न असल्यामुळे त्याने त्यांचे स्वागतही केले नाही वा अर्ध्यपाद्याही उपचारांनी आदरातिथ्य केले नाही. म्हणून त्यांना अतिशय राग आला. ते म्हणाले, हे राजा, तू प्रजापालन आणि गृहस्थोचित अतिथी सेवा आदी धर्मांचा त्याग करून तपस्व्याप्रमाणे राहत आहेस. गुरुजनांकडून उपदेश न घेता अभिमानाने परोपकाराकडे पाठ फिरवून मनमानी करीत आहेस. तू हत्तीसारखा जडबुद्धीचा झाला आहेस आणि त्यामुळे ब्राह्मणांचा अपमान करायला धजावला आहेस. म्हणून तुला अज्ञानमयी गजयोनी प्राप्त होईल. अशा प्रकारे इंद्रद्युम्नाला शाप देऊन महातपस्वी अगस्त्य तेथून निघून गेले. राजाने त्यालाही आपले प्रारब्ध किंवा भगवंतांचे मंगलमय विधान म्हणून स्वीकारले. ऋषी शापाने पुढील जन्मात तो गजेंद्र झाला. आता मगराची पूर्ण कथा सांगतो. हा मगर पूर्वजन्मी हुहू नामक श्रेष्ठ गंधर्व होता. एकदा देवल ऋषी जलाशयात स्नान करीत असताना याने गुपचूप पाण्यात प्रवेश केला आणि त्यांच्या पायांना विळखा घालून मगर मगर असे मोठ्याने ओरडू लागला. देवल क्षणभर दचकले, पण वस्तुस्थिती लक्षात येताच त्यांच्या संतापाला पारावार राहिला नाही. त्यांनी त्याला शाप दिला. म्हणाले, दुष्टा, संत महात्म्यांचा आदर करण्याऐवजी तू त्यांची थट्टा करतोस. मगराप्रमाणे येऊन माझे पाय पकडतोस, मला भयभीत करतोस. या दुष्कर्माची तुला लाज कशी वाटत नाही? अरे मुढा, तुला मगर होण्याची हौस आहे ना? मग तुला मगर योनीच प्राप्त होईल. तो शाप ऐकून गंधर्व खूपच व्यथित झाला. देवलांचे पाय धरून क्षमायाचना करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुला मगर योनी प्राप्त होणार यात शंका नाही, पण भगवान विष्णूच्या हातून तुझा उद्धार होईल. शुक म्हणाले, मी तुम्हाला दोघांचाही पूर्व इतिहास सांगितला. आता पुढील वृत्तांत ऐका. दुःखाने व्याकुळ झालेल्या आणि सुटकेसाठी धडपडणाऱ्या गजेंद्राने केलेली आर्तस्तुती पाहून सर्वात्मा आणि सर्व देवस्वरूप भगवान विष्णू गरुडावर आरूढ होऊन अत्यंत शीघ्रतेने त्या सरोवराच्या तीरावर पोहोचले. तेव्हा जीवनाविषयी निराश झालेल्या त्या गजराजाने सोंडेमध्ये कमलपुष्प घेऊन त्यांना वंदन करण्यासाठी ती वर उचलली आणि मोठ्या कष्टाने म्हणाला, हे सर्व पूज्य भगवंता, हे भक्तवत्सल नारायणा, तुला नमस्कार असो. त्या समयी गजेंद्राला आत्यंतिक पीडामय स्थितीत पाहून भगवान विष्णू गरुडावरून त्वरित खाली उतरले आणि त्यांनी गजराजासह त्या बलवान मगरालाही सरोवराच्या बाहेर खेचले आणि क्षणाचाही विलंब न करता आपल्या तीक्ष्ण चक्राने त्या मगराचे मस्तक भेदून गजेंद्राला त्याच्या तावडीतून मुक्त केले. ते पाहून ब्रह्मादी समस्त देवगणांनी दिव्य पुष्पांची वृष्टी करून श्रीहरींची मुक्तकंठाने स्तुती केली. सिद्ध ऋषी महर्षी त्याचे गुणगान करू लागले. मगराला त्याचे पूर्वीचे दिव्य गंधर्व शरीर प्राप्त झाले होते. त्याने हरिचरणांना वंदन केले तेव्हा त्यांच्या मंगलमय वरदहस्ताने तो पापमुक्त झाला. हुहू गंधर्वाने त्यांना प्रदक्षिणा घातली आणि त्यांचा निरोप घेऊन निजलोकी गेला. भगवंतांनी गजेंद्राचा उद्धार करून त्याला आपले पार्षद बनविले आणि प्रसन्न होऊन सर्वांच्या देखत त्याला उपदेशून म्हणाले, सद्भक्ता, तू मला प्रिय आहेस, म्हणून जे लोक ब्रह्ममुहूर्तावर तू केलेल्या स्तुतीने माझे स्तवन करतील त्यांना मी त्यांच्या मृत्यूसमयी निर्मळ बुद्धी म्हणजेच माझी स्मृती प्रदान करेल. त्यानंतर श्रीहरी गरुडारूढ झाले आणि पार्षद रूपातील गजेंद्राला घेऊन आपल्या दिव्य धामी निघून गेले. ही कथा ऐकून परीक्षिताला अतिशय आनंद झाला. त्याने दोन्ही हात जोडून भगवंतांना नमस्कार केला. याप्रमाणे श्री गजेन्द्र मोक्ष पौराणिक कथा पूर्ण झाली. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.